पोशाख, दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील आनंद रुगले यांच्या अबॅकस क्लासेसचे 26 विद्यार्थी हे नॅशनल लेवल स्पर्धेत पात्र ठरले असून या सर्व विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र, ट्रॉफी देऊन यथोचित सत्कार रविवार 6 एप्रिल रोजी एका विशेष समारंभात शहरातील शंकरलिंग मंदिराच्या सभागृहात करण्यात आला. यावेळी पत्रकार Ram Sonawane, आनंद अबॅकसचे संचालक आनंद रुगले, प्रमिला रुगले यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरात मागील 14 वर्षापासून आनंद रुगले व प्रमिला रुगले अबॅकसचे क्लासेस घेतात. फेब्रुवारी 25मध्ये घेण्यात आलेल्या अबॅकस ब्रेन्स पुणेच्या नॅशनल लेवल स्पर्धेत विद्यार्थ्यांना 10 मिनिटात 180 गणित करावयाचे होते. या स्पर्धेत 26पैकी 24 विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरीसाठी ट्रॉफी मिळवल्या, तर सतीश अकादमी हैदराबाद यांच्या वतीने घेण्यात आलेल्या ऑनलाईन स्पर्धेत या क्लासच्या 35 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यापैकी राष्ट्रीय पातळीवर सुधासू जगदाळे यांनी तिसरा क्रमांक मिळवला आहे, तर शिवास कांदळे, प्रज्योत लोखंडे, अपेक्षा कावळे राज्यातून पहिले आले आहेत. श्रेयस साबळे राज्यातून दुसरा आला आहे व कल्याणी ताठे राज्यातून तिसरी आली आहे. उर्वरित 29 विद्यार्थ्यांनी मेरिट व चॅम्पियन अवॉर्ड पटकावले आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. आनंद रुगले यांनाही बेस्ट टीचरचा अवॉर्ड मिळाला आहे. याबरोबरच अबॅकसच्या 7 लेवल पूर्ण केलेल्या 8 मुलांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आनंद रुगले यांनी केले. यावेळी पत्रकार Ram Sonawane, बाबासाहेब ताठे, सौ कान्होपात्रा कवटे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सिद्धी साडेगावकर, मयुरी तौर या विद्यार्थिनींनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री सालडेवाल, धनुष तौर, रिद्धेश साडेवार, निवेदिता थोरात, आरोही गोरे, कृतिका कटरमल, सानवी तोर नाले, श्वेता कुऱ्हाडकर आदींनी परिश्रम घेतले. शेवटी उपस्थिताचे आभार प्रमिला रुगले यांनी मानले. या कार्यक्रमास विद्यार्थ्यासह पालकांनी हजेरी लावली होती. माऊली अक्वा, स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. खास पाडवा ऑफर 30%.